मित्रांनो नमस्कार. 23 मे संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील वातावरणाची परिस्थिती काय असणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट राहणार आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण बघूया. सोबतच चक्रीवादळाची स्थिती काय राहणार आहे, चक्रीवादळाची तीव्रता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जाणवणार आहे, म्हणजेच कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो, सोबतच कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची परिस्थिती काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी पश्चिम किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये चक्रीवादळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. याची तीव्रता आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान वाढण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, राज्यावरती याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव गेल्या 5-6 दिवसापासून दिसत होता आणि आज हेच चक्रीवादळ किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसरामध्ये धडकल्यानंतर याचीच तीव्रता आणखीनच वाढलेली आहे. याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी सोबतच मराठवाड्यातील काही जिल्हे आणि रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील जो पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच अकोला, अचलपूर, अकोट, बुलढाणा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहू शकतो. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, पश्चिम महाराष्ट्र आणि किनारपट्टीलगत दरम्यानच्या परिसराचा जर आढावा आपण घेतला तर या ठिकाणी पुण्याचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच खोपोली आहे, खेड, जुन्नर, त्यानंतर पुणे, गोरेगाव, मुंबई, कल्याण व डोंबिवली या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. दक्षिणेकडे याचा जोर वाढत जाईल, म्हणजेच पुण्याचा दक्षिणेकडचा भाग, गोरेगावचा दक्षिणेकडचा भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. याचे कारण असे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, किनारपट्टीपासून वाऱ्यांचा वेग अधिकच वाढलेला आहे आणि याची जी दिशा आहे ही दक्षिणेकडे आहे, म्हणजेच किनारपट्टीपासून दक्षिणेकडे तुम्हाला स्क्रीनवरती बघायला मिळत असेल. किनारपट्टीपासून दक्षिणेकडे असताना हे जे वारे आहेत हे रत्नागिरी, कोल्हापूर, गोवा या दरम्यान भागामधून आतमध्ये शिरताना तुम्हाला बघायला मिळत असतील. याचमुळे दक्षिणेकडे याचा जोर आणखीनच राहणार आहे.
यामध्ये सातारा आहे. साताऱ्याचा आसपासचा जर परिसर बघायचं झालं तर चिपळूण आहे, कराड, वडूज, विटा या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी आणि गोवा दरम्यानचा संपूर्ण परिसर या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर निपणी, कोडोली, सांगली, रायबाग, गोकाक, जामखंडी आणि जत या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्तच आपल्याला बघायला मिळेल, म्हणजेच निपणी, कोडोली, सांगली या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच पंढरपूर, सोलापूर आहे, तुळजापूर आहे, जत आहे, इंदी, बारामती, इंदापूर, दौंड, करमाळा, बार्शी हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा परिसर असणार आहे या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलके ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. ढगांची स्थिती ही सारखीच राहील, म्हणजेच जशी दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये ढगांची परिस्थिती होती तशीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल. परंतु रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या भागामध्ये मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर उत्तरेकडे अहमदनगर, जामखेड, बीड, कैज, माजलगाव, पैठण, सैलू या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून मध्यरात्रीनंतर या भागामध्ये पावसाचा जोर वाढेल. अहमदनगर, जामखेड, बीड, माजलगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये. उत्तरेकडे म्हणजेच छत्रपती संभाजीनगरच्या आसपासचा जर परिसर बघितला तर यामध्ये कन्नड आहे, सिल्लोड आहे, जालना, पैठण, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव आणि पाचोरा या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. काही परिसरामध्ये वाऱ्यांचा वेग जास्त राहील तर काही भागामध्ये वाऱ्यासह आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो. त्यानंतर चिखली, लोणार, बुलढाणा, खामगाव, सैलू या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर अकोला, कारंजा, वाशिम, हिंगोली, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा हा जेवढा पण विदर्भाचा परिसर असणार आहे, कारंजापासून अकोला, वाशिम, चिखली, बुलढाणा, लोणार या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहणार आहे. खास करून मध्यरात्रीनंतर म्हणजेच पहाटेच्या 3-4च्या दरम्यान, 3-4 वाजताच्या दरम्यान या भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर अमरावती, आर्वी, वर्धा, कोंढाली, नागपूर या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर पांढरकवडा, चंद्रपूर, ताडोबा, उमरेड, देसाईगंज, गडचिरोली या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. काही परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहू शकतो, परंतु जास्त करून आपण जर संपूर्ण भागाचा विचार केला तर संपूर्ण भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर उत्तरेकडे उमरेड, नागपूर, भंडारा, घोटी, वारशिवनी, गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, दुर्ग या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. पूर्वेकडून या ठिकाणी वाऱ्याचा वेग राहणार आहे, म्हणजेच दक्षिण पूर्व दिशेने या भागामध्ये वारे वाहतील. हलक्या पावसाचे संकेत या परिसरामध्ये असणार आहेत. एकंदरीत जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यावरती आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान सुद्धा कमी अधिक प्रमाणामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या चक्रीवादळाच्या प्रभाव आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळत आहे. काही भागामध्ये म्हणजेच 1-2 जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. तर तशी अपडेट आपण सांगितलेलीच आहे कोणकोणते ते जिल्हे होते. त्यानंतर उद्या पहाटेचा जर आपण अंदाज बघायचं झालं म्हणजेच 6 नंतर उद्या पहाटे 8 ते 12च्या दरम्यान जर बघायचं झालं तर या ठिकाणी हे जे चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे ही पुन्हा एकदा आतमध्ये शिरताना आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल. आता जी स्थिती आहे कोल्हापूर रत्नागिरीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळत होती, परंतु हेच जी स्थिती आहे उत्तर पूर्व दिशेने म्हणजेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाच्या दिशेने सरकलेली आहे आणि याचमुळे याचा प्रभाव मराठवाड्यावरती, त्यानंतर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच अकोला, नांदेड, वाघला, सोलापूर ह्या जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये याचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून विदर्भामध्ये बऱ्याचशा भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट उद्या पहाटेच्या दरम्यान देखील बघायला मिळू शकतो. म्हणजेच 6 नंतर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये वाशिम, कारंजा, अकोला, अमरावती, आर्वी, यवतमाळ, लोणार, चिखली, बुलढाणा, खामगाव या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. आणि पूर्वेकडील परिस्थिती जशी होती तशीच आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच मध्यम पावसाचे संकेत पूर्वेकडील भागामध्ये म्हणजेच नागपूर, गोंदियाच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो तर हा होता सकाळी म्हणजेच दिनांक 24 मे सकाळी पहाटेपासून 6 ते 12 दरम्यानचा हवामान अंदाज. आणि याआधी आपण बघितला आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.